काय आज तब्येत खराब झाली आणि उद्या घेऊन जाणार? आणि काय रे, तुला कळत नाही का कोणत्या गोष्टीला इम्पॉर्टंट दिलं पाहिजे? हा.
कालच नेलतं आणि कार्यक्रम होता म्हणून आज गेलो मग तिकडे. मग आता काय?
नाही नाही, तुला सामान होत नसेल ना, आम्ही घेऊन जातो. काय हो, तू राहायचं एकटा बायकोसोबत, आई बाबा माझ्यासोबत राहतील.
नाही, मी समजले.
अरे काय सांभाळतोय तू? एक फोन केला नसता त्यांनी तर आज काय झालं असतं त्यांचं? हा.
अरे लई त्रास होतो तुम्हाला, काय सांगायचं तुला. नाही फोन करत ना तर खरंच काहीतरी झालं असतं बघ माझं.
वेळेवर ना आले ते म्हणून सगळं झालंय.
मग
नेटिंग.
आम्हाला बी काम होती, आम्ही काम सोडूनच आलोय. एवढं नको बायकोचं ऐकत जाऊ तू.
मी पण काम सोडून जातो, पण कार्यक्रम होता म्हणून.
आणि बरं का ताई, जरा आहे ना सासू सासऱ्यांना वागणूक देण्याआधी आहे ना आपला आईबाप बी त्यांच्या जागी ठेवून बघा, मग कळेल तुम्हाला काय करायचंय.
कट
ए
पांढरं टेकलं.
बघ ते काय
पांढरा ढेकून.
एक मिनिट हा.
2 मिनिटं तुम्ही पण उरकतो
हम्म. ओके.
Okay.
हम्म. हम्म.
Sound rolling, camera action.
उद्या तुझ्या वडिलांचं दुखायला लागलं असतं आणि तुझ्या वहिनीने असं केलं असतं तर जमलं असतं का तुला? होय.
अहो आम्ही स्वतःच्या लेकरा इतकं जीव लावितो. हम्म?
अहो म्हणूनच म्हणूनच अशी डोक्यावर बसलीये, माहितीये का?
आता काय सांगायचं काय हो, ह्या ह्या घोड्याला कळा नको का? एवढा त्रास होतोय बापाला.
हा, बरोबर बोललात.
हम्म?
ह्याला कळत नाही ना म्हणून ती जास्तीच करते अजून.
अरे ताई, मी दवाखान्यात नेत नाही असं आहे का?
दरवेळेस नाही, दरवेळेस त्यांना बरं नसलं ना की तुम्ही जाता बाहेर फिरायला आणि त्यांच्याकडे कोण लक्ष देणार?
फिराय का गेलतो? कार्यक्रम होता म्हणून गेलतो रे.
नको सांगू.
अरे मला दवाखान्यात ऍडमिट करून मी तुम्हाला पुढे जाता आलं असतं. माझ्यापाशी बसाच असं काही थांबाच नाही ना. हम्म?
आई, पुढे ह्याने असं केलं ना, मी खरं सांगून ठेवते, तुम्हाला इथं अजिबात ठेवणार नाही.
आणि थोडीफार जाणीव ठेवा, यांनी इतके दिवस कष्ट केले, मेहनत केली म्हणून तुम्हाला हे घरदार आहे, शेतीवाडी आहे, नाही तर काय खाल्लं असतं तुम्ही? तुझ्या बापाने बी तुला हित देता नाही ना, यांची शेती आणि घरदार बघून दिलंय. हा ह्यो काय देख ना दिवा नाही याच्याकडे बघून द्यायला.
अहो जावई.
अरे कोणाचं बंद झालं पहिले?
का केलं?
अहो ते हे झालं.